आहे 67 वर्षीय सुमनबाई यांची. एक 67 वर्षीय वृद्ध महिला ज्यांनी आयुष्यभर कुटुंबासाठी कष्ट केले, त्या राहुरी तालुक्यातील मांजरी या गावात राहत होत्या. चांगला आणि प्रेमळ स्वभाव असल्यामुळे गावातील लहान मोठ्यांपासून त्यांना सर्व लोक मान देत प्रतिष्ठा देखील देत होते. 2 वर्षांपूर्वी त्यांच्या नवऱ्याचं निधन झाल्यानंतर त्या नातवंडासोबत भरपूर असा वेळ त्यांनी घालवायचं ठरवलं. त्या रोज संध्याकाळी गावातील मंदिराच्या अवतीभोवती फेरफटका मारण्याची त्यांना सवय होती आणि शेतावरती देखील त्या फिरण्यासाठी रोज जात असे. त्यांना 2 मुले होती. रविवारी 13 ऑगस्टला सुमनबाई नेहमीप्रमाणे लवकर उठल्या, देवपूजा केली आणि नेहमीप्रमाणे शेताकडे जायला निघाल्या. त्यांना शेताकडे जायचे किंवा तिथे काय काम चालू आहे हे बघण्याचे त्यांची ही रोजची सवय होती. परंतु त्या संध्याकाळी त्या घरी आल्याच नाही. जसजशी वेळ वाढू लागली तसतसं घरच्यांचीही काळजी वाढू लागली होती. घरच्यांनी आणि गावकऱ्यांनी त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. संदीप उर्फ संजू जोदडे, वय वर्ष 34 वर्ष, बेरोजगार असलेला, त्याने आजींना जाताना त्याच्या घरासमोर बघितलं आणि त्यांनी त्याला थांबवलं. कुठे चालली आहे आजी असा प्रश्न त्या विचारल्यानंतर आजीने प्रेम शब्दात उत्तर दिले, जरा शेतावर जाऊन येते रे. संजू हा पहिल्यापासूनच व्यसनाधीन झालेला आणि किरकोळ गुन्हेगारी असणारा व्यक्ती होता. त्याची नजर त्याच्या सुमनबाईंच्या गळ्यात घातलेल्या सोन्यावरती गेली आणि लगेचच त्याच्या मनामध्ये वेगळी कल्पना आली. त्याने आजीला थांबवून काही प्रश्न विचारले आणि आजीने देखील बोलता बोलता सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आणि लगेचच त्याने जोरात आजीचा हात पकडला आणि ओढत ओढत शेतामध्ये घेऊन गेला. आजीने हात सोडवण्याचा प्रयत्न देखील केला, आरडाओरडा केला, परंतु तिथे ऐकायला आजूबाजूला कोणीच नव्हतं. त्याने त्या सुमनबाईंना ओढत ओढत खाली पाडलं आणि त्यांचा एका हाताने गळा दाबला. त्यांनी स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु तो 35 वर्षाचा तरुण आणि त्या म्हाताऱ्या झालेल्या होत्या, त्यामुळे त्यांची कुठेतरी ताकद तिथे कमी पडत होती आणि शेवटी त्या नराधमाने जरासुद्धा भीती वाटली नाही आणि त्या जोरात गळा दाबून क्षणातच तडफडत तडफडत सुमनबाईंचा प्राण त्या ठिकाणी त्यांनी सोडले. ओळख पटू नये म्हणून त्या संजूने त्यांचं चेहरा देखील एका लुगड्याने झाकला आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्यांना चेहरा देखील जाळण्यात आला. किती असा क्रूर हा प्रकार या महिलेसोबत घडला असावा. त्यानंतर गावकऱ्यांनी त्यांचा शोध घेतला. दुसरा दिवस उजाडला. अजून देखील सुमनबाई घरी आल्या नाही म्हणून घरच्यांचीही काळजी वाढली आणि त्यांनी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल केला. त्यानंतर सोमवारी सकाळी काही कामावर मजुरांनी ऊसाच्या शेतामध्ये एक भयानक दृश्य दिसलं. ते दृश्य होतं एका महिलेचा मृत्यू पडलेला होता, अर्धा चेहरा जळालेला होता. त्यानंतर मृतदेह पोलिसांना बोलवून रुग्णालयात पाठवण्यात आला आणि मृताची जी ओळख पटली आणि त्या होत्या सुमनबाईच. त्यानंतर गावभर चर्चा सुरू झाली की नेमकं यांचं कोणाबरोबरच काहीच वाईट नव्हतं, मग असं कोणी केलं असावं? त्यात सगळा तपास करण्यात आला. नेमकं काय झालं असावं सुमनबाईंबरोबर हा सर्व गावकऱ्यांना प्रश्न पडला होता. तर गावकऱ्यांनी त्यांचा चेहरा ओळखू येऊ नये म्हणून त्याचा चेहरा देखील मारेकरीने जाळून टाकलेला होता. आणि त्यानंतर संजू जो होता संदीप, त्यावरती पोलिसांचा काही संशय आल्यानंतर त्याला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्याला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी सर्व गोष्टी विचारल्यानंतर तो कबूल झाला की मी सुमनबाईंना मारले आहे. मी फक्त आणि फक्त त्यांच्या सोनं मला हवं होतं म्हणून मी यासाठी त्यांना मारलेलं आहे अशी कबुली देखील त्याने दिली. आणि बघा, क्षणात काय वाकडं केलं होतं त्या म्हाताऱ्या जीवानी, तरीसुद्धा लोकांना जरासुद्धा कीव येत नाही की छोट्याशा याच्या आपल्या स्वप्नांसाठी एका व्यक्तीचा कसा बळी घेऊ शकतात. आणि तुम्हाला या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. किती निर्दयी लोकं असतात या जगामध्ये. या गुन्हेगारी नेहमीच घडत असतात, नेहमीच लोकांना शिक्षा देखील होत असतात, परंतु तरीही हे कधी संपणार? आता हे असंच चालू राहिलं तर लोकांनी जगायचं कसं? आता एका वृद्ध महिलेवरती जर अशी वेळ येते तर नक्की काय बोलायचं? ही गुन्हेगारी नेमकी कधी थांबेल? याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.